आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
कन्नड घाटात 300 फूट खोल दरीत कार कोसळून एक जागीच ठार, दोन जखमी. चाळीसगाव तालुक्यातील कन्नड घाटात भरधाव वेगाने येत असलेली कार 300 फूट खोल दरीत कोसळून कारमधील एक प्रवासी जागीच ठार झाला असून तीन गंभीर जखमी आहेत. खरजई नाका, तालुका चाळीसगाव येथील एक मयत असून आज 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास संभाजीनगरकडून चाळीसगावकडे MH 19 D 9289 या i20 कारने येत असताना अचानक चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने मल्हारगड फाट्याच्या जवळपास ही कार खोल दरीत जाऊन कोसळली असल्याचे प्रत्यक्षदर्शी मदत करणाऱ्यांनी सांगितले आहे. यात महाजन हा मयत झाला असून तीन गंभीर जखमी असल्याचे समजते आहे. मयत खरजई नाका, चाळीसगाव येथील रहिवासी असल्याचे कळाले असून हा भीषण अपघात होताच घाट पायथ्यालगत असलेल्या महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच या ठिकाणी असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील घटनास्थळी जाऊन तात्काळ मदतकार्य उभे केले आहे आणि जखमी व मयतांना दरीतून वर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत. जखमींना रुग्णालयात रवाना करण्यात आले असून सदर अपघातामुळे चाळीसगाव शहरात हळहळ व्यक्त होते आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.